आमदार इंद्रनील नाईक यांची राज्यमंत्रीपदी निवड झाल्यामुळे शेंबाळपिंपरी येथे जल्लोष. महाराष्ट्रात नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड बहुमत मिळाले आहे. त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली, तर उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे व अजित पवार यांनी शपथ घेतली. त्यानंतर आता दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी महायुतीच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आहे. यात पुसदचे आमदार इंद्रनील नाईक यांना राज्यमंत्री करण्यात आले. त्यामुळे पुसद तालुक्यातील शेंबाळपिंपरी येथे मोठा जल्लोष साजरा करण्यात आला आहे.
आमचे लाडके नेते इंद्रनील भाऊ नाईक हे आता मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत, म्हणजे घेतली, यांनी मंत्रिपदाची शपथ नुकतीच घेतली आणि त्यामुळं आमच्या उत्साहाला पारावर नाही, त्यामुळं आम्ही आज हे फटाके फोडून आमचा उत्साह साजरा केला. आणि इंद्रनील भाऊ नाईक हे पुसद तालुक्याच्यासाठी किंवा पूर्ण विभागासाठी भरपूर प्रयत्न करून आपल्या भागाचा खूप विकास करतील आणि पुसद तालुका हा जिल्हा होण्यासाठी प्रयत्न करतील अशी आमची इच्छा आहे आणि विश्वास सुद्धा आम्हाला आहे. कार्यकर्ते, तालुक्यातली महायुतीचे सगळे कार्यकर्ते मिळून आम्ही त्यांना हे साकडं घालणार आहे की गाव विभागाचा विकास आणि तालुक्याचा पुसद हा जिल्हा झाला पाहिजे आणि सगळे आम्ही मिळून इथं उत्साह साजरा करत आहोत. धन्यवाद.
पुसद विधानसभेचे युवा व लोकप्रिय आमदार इंद्रनील मनोहरराव नाईक साहेब या मंत्रिपदाची शपथ घेतली, त्याबद्दल शेंबाळपिंपरी सर्कलमधले प्रभावी महायुतीचे सर्व प्रभावी कार्यकर्ते आज आम्ही शेंबाळपिंपरी या ठिकाणी छत्रपती महाराज त्या पुतळ्याच्या समोर, शिवाजी महाराजाच्या पुतळ्याच्या समोर जमा होऊन एक जल्लोष आणि आनंद साजरा केला. खूप दिवसांनी आज आम्हाला समजा आनंद वाटत आहे की आपल्या पुसदला मंत्रिपद भेटलं मनोहरभाऊ नाईक नंतर, आणि आपल्याला पूर्ण असा भावावर विश्वास आहे इंद्रनील भावावर की आपल्या सर्कलमधले जे विविध समजा कामे काही अपुरे राहिलेले आहेत ते कामं समजा त्यांच्याकडून आपण करून घेऊ, सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून एकोपा आपण दाखवू. आपला जे मागास समजा भाग आहे, जे काही समजा शेतकऱ्याचे प्रश्न आता अनेक प्रश्न आहेत, ते प्रश्न आपण भाऊच्या माध्यमातून मंत्रिपद समजा भाऊंना देण्यात आला, त्याबद्दल आज आपण आनंद एक जल्लोष म्हणून साजरा केला. या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी मनापासून इंद्रनील भाऊला कसे जास्त मतं देता येईल असे मतं दिल्याबद्दल त्यांना आनंद झाला आणि मंत्रिपद भेटलं आहे, दुसरा आपल्याला आनंद झाला. त्याबद्दल आम्ही आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आमचे राष्ट्रीय नेते अजितदादा पवार साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांचा आम्ही सर्व महायुतीचे शेंबाळपिंपरी सर्कलमधले सर्व कार्यकर्त्याच्या प्रमुख कार्यकर्त्याच्या वतीने आभार मानतो की आमच्या नेत्याला त्यांनी मंत्री म्हणून समजा घेतलेला आहे, हे समजा त्यांच्या आम्ही मनापासून आभार मानून दोन शब्द आमच्या इथं थांबवतो.
महायुतीचे उमेदवार इंद्रनील भाऊ नाईक यांना राज्यमंत्रीपद भेटल्याबद्दल भारतीय जनता पार्टी शेंबाळ पिंपरीच्या वतीने मी त्यांचे अभिनंदन करतो.
आज महायुतीचे सर्व घटक पक्षाच्या वतीनं श्री इंद्रनील भाऊ नाईक यांना प्रथमच अ, राज्यमंत्रीपदाचा बहुमान जे मिळाला त्याबद्दल आज अ, सर्व शेंबाळपिंपरी सर्कल, शेंबाळपिंपरीवासी सर्व जाती धर्माचे लोक आज आम्ही इथे येऊन त्यांचा अ, आनंदाचा जलोत्सव केला आणि भाऊनं यापुढेही या परिसराचा नव्हेच तर अ, ताईनं सांगल्याप्रमाणे जिल् पुसद जिल्हा झाला पाहिजे आणि पूर्ण यवतमाळ आणि पुसद जिल्ह्याचा विकास अ, इंद्रनील भाऊ करतील अशी अपेक्षा ठेवतो आणि त्यांना अ, खूप खूप शुभेच्छा देतो पुढील वाटचालीस. धन्यवाद.